जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुला मुलींची लग्न जुळणार नाहीत किंवा जुळतच नाहीत हे वास्तव आता दिवसेंदिवस अतिशय गंभीरपणे समोर येत आहे. आणि मग याच्यासाठी आपण व्यक्तिशः काही करायला तयार आहोत ना आपला समाज आपल्यासाठी काही करतोय ना आपलं सरकार, शासन, प्रशासन आपल्यासाठी कुठली ठोस पावलं उचलतंय. आणि अशातच एक पोर्टलवर, एका वेब पोर्टलवर एक अहवाल वाचण्यात आला की इथून पुढे 40% मुला मुलींची लग्नच होणार नाहीत. आणि त्यातच मग हे वास्तव सांगत असताना आज घडीला बरीच मुलं मुली ही ज्याला प्रेम म्हटलं जातं तर त्या प्रेम असतं की त्यांच्यामधलं शारीरिक आकर्षण असतं, त्यातून पळून जाण्याच्या घटना अनेक घडत आहेत. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी लिव्ह इन रिलेशनशिप सारखे प्रकार सातत्यानं घडत आहेत. आणि आपलं वास्तविक दुखणं एका बाजूला असतं आणि आपण त्याच्यावर चर्चा करतानाही दुसऱ्या अंगानं करतो. म्हणजे आपली मुलं मुली पळून जात आहेत, दुसरीकडे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत आणि कुठेतरी आपण त्याला जातीय धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करून लव जिहाद सारखे प्रकार आपण सातत्यानं चर्चेत आणत असतो. मग ते खरं किती खोटं किती आपल्याला त्या विषयापर्यंत जायचं नाही. मात्र आंतरजातीय विवाहासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मग सरकारनं त्याच्यासाठी गृह उभारलेले आहेत त्याला प्रोत्साहन देण्यासाठी. आणि मग एकीकडे असं बोलत असताना जर समाजामध्ये एखादा व्यक्ती जर असं बोलून दाखवत असेल की आंतरजातीय विवाहासाठी सरकारने समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, मात्र त्याला प्रतिप्रश्न केला जातो की तुमच्या घरातली तुमच्या कुटुंबातली मुलगी आपण अशी कुणालाही देणार का? अजूनही गावखेड्यामध्ये इतकं बारीक सारीक पाहिलं जातं की जसं मराठा समाजामध्ये जे काही उपजाती आहेत, अकरमासी, बारमासी, घाटाखालचे घाटावरचे शेंद्रे, हेंद्रे, दखणे, उजवे, पाटील, देशमुख, याच्यामध्ये अजूनही सोयर संबंध लग्न संबंध होताना दिसत नाहीत. मात्र एकीकडे परिस्थिती अशी झालेली आहे की आपण असं म्हणतो की मुला मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तर दुसरीकडे मुलांचा इगोही बऱ्याच ठिकाणी जी काही बऱ्या घरची चांगली नोकरीवाली मुलं आहेत तर त्यांच्यामधला अजूनही हुंडा आणि त्यांचे नखरे बंद झालेले नाहीत. ही वास्तविकता आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरीकडे अशा गोष्टी काही लक्षात येतात की लग्न ठरतं, सगळ्या गोष्टी होतात, तयारी होती, पत्रिका वाटल्या जातात, मूळ आहेर मूळ पत्रिका दिल्या जातात आणि अशा स्थितीमध्ये मुलगा किंवा मुलीचं अफेअर समोर येतं आणि मग कुठेतरी किंवा पळून जाण्याच्या घटनाही बऱ्याच यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये समोर आलेल्या आहेत. आणि तरीही आपण त्याच्यावर विचार करायला तयार नाहीये. आणि मग होतं काय की आंतरजातीय विवाह आम्ही जे बोलतो आहोत तर ते सध्या आंतरधर्मीय विवाह हा खूप कठीण विषय आहे. जसं की हिंदू, बौद्ध, मुस्लिम, शीख, इतर जे काही धर्म आहेत, तर हे वेगवेगळे धर्म आहेत, तर या धर्मामध्ये अजूनही बरीच कट्टरता दिसून येते. मात्र जी काही आंतरजातीय, जी काही हिंदूचीच अंग आहेत की ज्या उपजाती आहेत, ज्याला आपण गावखेड्यामध्ये 12 बलुतेदार म्हणतो, मग ज्याच्यामध्ये तेली असतील, कुंभार असतील, माळी असतील, मराठ्यामध्ये कुणबी असतील, तर ह्या ज्या काही 18 पगड उपजाती आहेत की ज्यांच्यामध्ये सर्रासपणे रोटी व्यवहार होतो, तर अशा जातींमध्ये आंतरजातीय विवाहासाठी सरकार आणि समाजाने पुढाकार घ्यायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. तुम्हाला जर याच्यामध्ये काही वेगळ्या सूचना असतील, विरोध असेल, याचं समर्थन असेल तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहिलं पाहिजे. हा मी फक्त आमचा विचार या ठिकाणी बोलून दाखवत आहोत. व्यक्तिशः आपण.